नमस्कार. प्रत्येक गोष्टीची ना एक सुरुवात असते, मग तो एखादा प्रवास असो, नदीचा उगम असो किंवा आपलं आयुष्य. पण कधी विचार केलाय की जर ती सुरुवातच सुरुवातच जर शुद्ध नसेल तर काय होईल? आज आपण अशाच एका रहस्याबद्दल बोलणार आहोत, आरंभाची शुद्धी, ज्यात खरं तर आपलं संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद आहे. पण ही गोष्ट सांगण्याआधी चला ना एक क्षण थांबूया आणि एक साधा प्रश्न स्वतःला विचारूया. आपल्या दिवसाची सुरुवात, आपल्या कामाची सुरुवात कशी होते? एकदम गडबडीत, अलार्मच्या आवाजाने, की का शांत सकारात्मक विचाराने?
तर ही गोष्ट आहे खूप जुनी. एका लहानशा गावात ना माधव नावाचा एक तरुण राहायचा आणि त्याचं मन त्याचं मन म्हणजे विचारांचं एक न संपणारं वादळ होतं.
आता माधव कसा होता तर कमालीचा हुशार, पण तितकाच गोंधळलेला. म्हणजे कोणतंही काम हातात घेतलं की प्रचंड घाई आणि बुद्धीचा अहंकार तर इतका की विचारायलाच नको. आणि मग अपयश आलं की सरळ नशिबाला दोष देऊन मोकळं व्हायचं.
शेवटी झालं काय की तो आपल्या या अशांत आयुष्याला पुरता कंटाळला आणि मग तो पोचला एका ज्ञानी वृद्ध साधूंकडे. त्यांच्यासमोर जाऊन तो अगदी कळवळून म्हणाला, महाराज, माझ्या आयुष्यात काहीच स्थिर का नाही? मी जे काही करतोय त्यात यश का मिळत नाहीये मला?
आता बघा, माधवाची ही सगळी व्यथा ऐकून साधूंच्या चेहऱ्यावर एक शांत स्मितहास्य आलं. त्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला कोणताही मोठा उपदेश नाही केला. फक्त एक साधा सरळ प्रश्न विचारला.
साधू अगदी शांतपणे म्हणाले, बाळा, एक सांग, जेव्हा तू एखादं नवीन काम सुरू करतोस, अगदी त्या पहिल्या क्षणी तू कोणाला आठवतोस? आता असा प्रश्न ऐकून माधव साहजिकच गोंधळून गेला.
त्याने क्षणभर विचार केला आणि मग मोठ्या आत्मविश्वासाने उत्तर दिलं, मी कुणालाच आठवत नाही, माझा माझ्या बुद्धीवर पूर्ण विश्वास आहे. आणि गंमत म्हणजे त्याच्या ह्याच उत्तरात त्याच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर लपलेलं होतं.
माधवाचं उत्तर ऐकून साधूंनी काहीच म्हटलं नाही. त्यांनी फक्त आपल्याजवळ ठेवलेला एक जुना ग्रंथ उघडला आणि त्यातील पहिलाच श्लोक वाचायला सुरुवात केली, ज्यात यशाचं आणि शांतीचं खरं रहस्य दडलेलं होतं.
गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. एक
श्लोक म्हणून झाल्यावर साधू म्हणाले, बघ, SamarthRamdas स्वामी काय सांगतात, जो गणाधीश आहे म्हणजे गणपती, तो सगळ्या गुणांचा स्वामी आहे, बरोबर? पण त्याचाही जो मुळारंभ आहे, म्हणजे त्याचंही जे उगमस्थान आहे, ते आहे निर्गुण तत्व, ते निराकार, ते परमसत्य.
म्हणजे याचा अर्थ खूप खोल आहे. जेव्हा आपण मीपणाने, फक्त स्वतःच्या बुद्धीच्या गर्वाने एखादी गोष्ट सुरू करतो ना, तेव्हा आपण त्या मूळ शक्तीपासून, त्या स्रोतापासून नकळतपणे दूर जातो आणि मग ती सुरुवातच अशुद्ध होते. साधूंनी पुढं आणखी सोपं करून सांगितलं. ते म्हणाले, या श्लोकात शारदा हा शब्द आलाय, तर त्याचा अर्थ केवळ पुस्तकी ज्ञान नाहीये, तर आपल्या विचारांमधली शुद्धता आहे. आणि चार वाचा म्हणजे काय, तर आपल्या आतून येणारे आवाज. अगदी विचारांच्या उगमापासून ते आपण बोललेल्या शब्दांपर्यंत या सगळ्यामध्ये शुद्धता आणणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे.
एका बाजूला आहे अहंकार, हे सगळं मी करतोय हा भाव, जो आपल्याला अशांत करून सोडतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे समर्पण, हे माझ्याकडनं होत नाहीये तर त्या शक्तीच्या इच्छेनं घडतंय ही भावना. आणि हीच भावना आपल्याला खऱ्या योग्य मार्गावर घेऊन जाते.
आता साधूंचे हे बोल माधवाच्या थेट काळजाला भिडले. त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याला उमगलं की त्याची बुद्धी नाही, तर त्याचा अहंकार, त्याचा मीपणा हाच त्याच्या अपयशाचं खरं कारण होता. आणि त्या दिवसानंतर त्याने आपल्या कामाची सुरुवात करण्याची पद्धतच पूर्णपणे बदलून टाकली.
त्याने फक्त तीन अगदी सोप्या गोष्टी करायला सुरुवात केली. पहिली, कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी फक्त एक क्षण मौन धारण करायचं. दुसरी, विघ्नहर्त्या गणपतीचं स्मरण करायचं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, हे मी नाही, तुझ्या इच्छेने होत आहे या शरणागत भावनेने कामाला सुरुवात करायची. आता वरवर पाहता हा बदल खूप छोटा वाटेल, नाही का? पण त्याचा परिणाम त्याचा परिणाम खूप मोठा होता. हळूहळू का होईना, पण माधवाच्या आयुष्यात एक विलक्षण असं परिवर्तन घडून येऊ लागलं. त्याच्या मनात जे विचारांचं वादळ होतं ते हळूहळू शांत झालं. आयुष्यात एक प्रकारची स्थिरता आली आणि कामाला एक नवा अर्थ मिळाला. जी शांती तो बाहेरच्या जगात शोधत होता, ती त्याला अखेर स्वतःच्या आत सापडली.
आणि या सगळ्याचं कारण कारण फक्त एकच होतं, त्याचा प्रत्येक कामाचा आरंभ तो शुद्ध झाला होता. आणि जेव्हा आरंभ शुद्ध होतो, तेव्हा त्याचं फळ म्हणजे आपलं आयुष्य ते आपोआपच शुद्ध आणि यशस्वी होतं.
तर मग जाता जाता एक विचार करूया की आपल्या आयुष्याची गुणवत्ता ही खरंच आपल्या प्रत्येक दिवसाच्या, प्रत्येक कामाच्या, प्रत्येक विचाराच्या सुरुवातीच्या गुणवत्तेवर तर अवलंबून नाही ना?